नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. अक्षय तृतीयेच्या दिवशी मी गेले होते वाडीला. तिथला व्हिडिओ करायचा राहूनच गेला. काय होतं ना की आपण जेव्हा दर्शनाला जातो तेव्हा व्हिडिओ करत बसलो म्हणजे लक्ष व्यवस्थित दर्शनाकडे लागत नाही. मला यथेच्छ अक्षय तृतीयेच्या दिवशी स्वामींचं दर्शन घ्यायचं होतं आणि मन भरून स्वामींना बघायचं होतं. दुसरा कुठलाच विचार मनात आणायचा नव्हता. फक्त दर्शन आणि नामस्मरण तेवढंच करायचं होतं. त्यामुळे मी तिथला काही व्हिडिओ केला नाही. तर खूप दिवसांपासून मला अनघालक्ष्मी हे व्रत करायचं होतं. तर मला मूर्ती आणि ते व्रताचं पुस्तक कुठे मिळत नव्हतं. तर ते वाडीतच फक्त मिळतं म्हणून मी ऐकलं होतं. तर अक्षय तृतीयानिमित्त मी वाडीला गेले, तिथं दत्त महाराजांचं दर्शन घेतलं आणि तिथून मी अनघालक्ष्मीची मूर्ती आणि अनघालक्ष्मी व्रताचं पुस्तकही आणलं. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी कुंचम मी भरलं होतं. अशा पद्धतीने कुंचम भरून त्या दिवशी पूजा केली, काही सेवा केल्या घरामध्ये. तर थोडासाच तो व्हिडिओ झाला. एखाद्या ठिकाणी जर आपण दर्शनाला गेलो तर अर्धं लक्ष आपलं व्हिडिओ बनवण्याकडे असतं आणि अर्धं लक्ष दर्शनाकडे असतं. तर अक्षय तृतीया एवढा महत्त्वाचा दिवस आणि ह्या दिवसाच्या निमित्ताने दत्त महाराजांनी मला त्यांच्या चरणी बोलवलं, त्यांचं दर्शन दिलं, हेच खूप मी स्वतःला नशीबवान मन मानत होते. त्यामुळे व्हिडिओ बनवण्याकडे अजिबातच माझं लक्ष गेलं नाही. एवढ्या शुभ मुहूर्ताला आपल्याकडून जप, ध्यान आणि दानधर्म व्हावा हीच माझी इच्छा होती. तर तिथे पाचशे एक मी अन्नछत्रे छायेसाठी दानही दिलं. तिथे थोडा वेळ बसून माळ जपही केला. मग आम्ही तिथून निघालो. मग येताना मी अनघालक्ष्मी व्रताचं जे पुस्तक आहे ते आणि अनघालक्ष्मीची मूर्ती ही मी तिथून घेतलेली आहे. तर खूपच प्रसन्न वाटलं. तेव्हा साक्षात अनघालक्ष्मी लक्ष्मी माता आपल्या घरी आली. दत्त महाराजांनी माता लक्ष्मी म्हणजेच भगवान विष्णू आणि लक्ष्मीचेच ते रूप आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिमूर्ती म्हणजे दत्त महाराज आणि महालक्ष्मी, सरस्वती आणि काली माता ह्या त्रिमूर्ती म्हणजेच अनघालक्ष्मी. खूप छान पद्धतीने तिथं दर्शन झालं आणि ज्या वस्तू हव्या होत्या त्या पण वस्तू मिळाल्या आणि त्या पण अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ह्या वस्तू घरी आल्या. तर खूपच छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. अनघालक्ष्मी व्रताबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल, अनघालक्ष्मी व्रत तुम्हालाही करायचे असेल तर कमेंट करा. पुढचा जो व्हिडिओ आहे तो अनघालक्ष्मी व्रतावर मी करेन. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.